मस्साजोगचे सरपंच SantoshDeshmukh यांची हत्या, ValmikiKarad यांच्यावर लागलेला मकोका आणि त्यातूनच पुढे आलेले नाव धनंजय मुंडे. SantoshDeshmukh यांच्या हत्येपासून सुरू झालेला हा प्रवास आता पोहोचलाय धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीपर्यंत. नमस्कार, मी विकास आणि बघूयात KharaKay. राज्याच्या राजकारणाला हादरा देणाऱ्या Beed च्या प्रकरणाने आता नवं वळण घेतलंय. या वादाच्या केंद्रस्थानी आणण्यात आलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर त्यांचे विरोधक ठाम आहेत. रोज नवनवे पुरावे समोर आणले जात आहेत. कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल होत आहेत. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी देवगिरी बंगल्यावर जाऊन घेतलेली उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते AjitPawar यांची भेट, तसेच अजित पवारांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याशी केलेली चर्चा याला राजकीय वर्तुळात महत्त्व दिले जात आहे. त्यातच चंद्रकांत पाटील यांनी पुरावे समोर आल्यास DevendraFadnavis हे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊ शकतात असे सांगलीत वक्तव्य करून विरोधकांच्या मागणीला बळ देण्याचेच काम केले आहे. आता मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीमागचा बोलवता धणी कोण हा चर्चेचा विषय आहे. मस्साजोगचे सरपंच SantoshDeshmukh यांच्या क्रूर हत्येने संपूर्ण राज्याला हादरा बसला. राजकारणात विरोधक असतातच, मात्र ज्या प्रकारे SantoshDeshmukh यांची हत्या झाली तो क्रूरपणा राजकारणात पहिल्यांदाच पाहायला मिळाला. विधानसभा अधिवेशनापासून हे प्रकरण सातत्याने गाजत आहे. माध्यमात एखादी घटना 2-4 दिवसात जुनी होते, परंतु एक महिना उलटून गेला तरी SantoshDeshmukh यांच्या हत्येची हेडलाईन माध्यमातून मागे हटलेली नाही. मध्यंतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा रंग या प्रकरणाला येतो की काय अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र मानवतेला काळीमा फासणाऱ्या या क्रूर हत्येने हे सारे वादविवाद बाजूला सारून गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा म्हणजेच फाशीच ही मागणी विरोधकांनी लावून धरली. एवढेच नव्हे तर धनंजय मुंडे यांनी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. हे सगळं होत असतानाच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना अक्षरशः आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. विरोधक दररोज नवे कॉल रेकॉर्डिंग्स, नवे फोटो, नवे पुरावे समोर आणत असताना चौकशी करू, सखोल चौकशी करू, पाळेमुळे खणून काढू असे सांगण्यापलीकडे सत्ताधाऱ्यांकडे फारसे काहीच राहिलेले नाही. काहीही झाले तरी या प्रकरणाची तड लावायचीच यावर विरोधक ठाम आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरताना आपल्याला कोणी बोला म्हणून सांगितले नाही आणि कोणी थांबा म्हणूनही सांगितले नाही असे म्हणत या संपूर्ण प्रकरणात आपली बाजू आणि आपल्या नेत्यांची बाजू साफ केली. आता तर परळीच्या नगरपालिकेतील भ्रष्टाचाराचे पुरावे मांडत कारवाईचा फास अधिक आवळावा लागेल अशी व्यवस्था सुरेश धस आपल्या मागणीतून करत आहे.
त्यातच एका महिला पोलीस अधिकाऱ्याला फोन करून कारवाई मागे घेण्याविषयी सांगणारे वाल्मिकी कराडचे बोलणे व्हायरल झाले आहे. याच कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपणच इथले बाप आहोत हे सांगायला कराड विसरत नाही. यातून त्याचा बोलविता धणी कोणतरी आहे आणि त्याला फार मोठ्या नेत्यांचा आश्रय आहे हे स्पष्ट होते. आज फडणवीस सरकारमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे भाऊ बहीण एकत्र आहेत. मात्र जेव्हा या दोघांमध्ये विरोधाची धार टोकाची होती तेव्हा Beed च्या पालकमंत्री पदाविषयी पंकजा मुंडे यांनी केलेले वक्तव्य गाजले होते. नव्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर त्या वक्तव्याची चर्चा होत आहे. कराडशिवाय धनंजय मुंडे यांचे पान हलत नाही हे पंकजा मुंडे यांचे वक्तव्य वारंवार माध्यमातून दाखवले जात आहे. त्यामुळे यामागे मोठ्या शक्ती असल्याचे स्पष्ट होते. देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना अटक करण्यात आली. वाल्मिकीला लावण्यात आलेला मोका यामुळे देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उठलेले वादळ थोडेसं शमेल असं वाटत होतं. परंतु एकामागून एक होणारे आरोप, समोर आणण्यात येणारे नवे पुरावे, व्हायरल होणारे कॉल रेकॉर्डिंग्स, काही पोलीस अधिकाऱ्यांशी वाल्मिकी कराडचे झालेले संभाषण, त्याचबरोबर फरार आंधळे संदर्भात आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलेले वक्तव्य आणि त्याला धनंजय मुंडे यांनी दिलेले प्रत्युत्तर, या साऱ्या प्रश्नांच्या मालिकांमुळे हळूहळू धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीला गती आली आहे असेच म्हणावे लागेल. धनंजय मुंडे राजीनामा देतील का? त्यांचा स्वतःचा पक्ष या परिस्थितीत त्यांच्या पाठीशी उभा राहील का? हे आता लवकरच कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या KharaKay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.